तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Sant Janabai महाविद्यालयात उपप्राचार्य प्राध्यापकात लाथाबुक्क्यांनी हाणामारी, चाय पे चर्चा, कार्यवाही शून्यच. गंगाखेड शहरामधील सर्वात जुन्या नामांकित अशा संत जनाबाई महाविद्यालयात काल गुंडा पुंडांनीही पुंडांनाही लाजवणारी घटना घडली. डॉक्टरेट मिळवलेले महाविद्यालयीन उपप्राचार्य व वरिष्ठ प्राध्यापकात फ्री स्टाईल लाथाबुक्क्यांनी हाणामारी झाली. महाविद्यालयाच्या आवारात उपहारगृहातच चाय पे चर्चा दरम्यान प्रकार घडला. सोबतच्या प्राध्यापकांनी धराधरी केल्याने पुढील प्रसंग टळला. कडक शिस्तीसाठी प्रसिद्ध असलेल्या महाविद्यालयातील प्राध्यापकांकडून झालेल्या या छिछोरेगिरीची जोरदार चर्चा संपूर्ण परिसरात सुरू आहे. संत जनाबाई शिक्षण संस्थेची कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय शिक्षण या शिस्तीसाठी पंचक्रोशीत सुपर सुपरिचित आहे. पण याच महाविद्यालयात विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे देणाऱ्या प्राध्यापकांकडूनच विपरीत घडले. उपप्राचार्य आपल्या काही सहकारी प्राध्यापकांसह चहापान करत बसलेले होते. यावेळी चर्चेदरम्यान त्यांच्या वनस्पतीशास्त्र बॉटनी विषयाचे प्राध्यापक त्यांच्याशी एका विषयावरून शाब्दिक वाद झाला. बोलता बोलता हा वाद इतका विकोपाला गेला की एकमेकांवर हल्ला चढवत मारहाण करायला सुरुवात केली. प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला. सोबत असलेल्या इतर प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांनी मध्यस्थी करत वाद मिटवला. परंतु तोपर्यंत बघण्याची गर तोपर्यंत बघण्यासाठी गर्दी जमा होऊन मुख्य रस्त्यावरील वाहतूक ही खोळंबली होती. या हाणामारीचा व्हिडिओही उप उपस्थित विद्यार्थ्यांनी चित्रित करून आज तो समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल झाला आहे. या घटनेमुळे महाविद्यालय व शहरात एकच खळबळ उडाली आहे. महाविद्यालयातील जबाबदारीचे पदावर असलेले प्राध्यापकच जर असे अशोभनीय प्रकार करत असतील तर विद्यार्थ्यांकडून शिस्तीचे काय अपेक्षा करणार, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. वरिष्ठ वर्गात विद्यार्थी संख्या कमी झाल्यामुळे प्राध्यापकांना तास घ्यायचे कामच उरले नाही. दिवसभर रिकामा वेळ व गल्लेलठ्ठ पगार यामुळे अशा घटना घडत आहेत अशी चर्चा होत आहे. विशेष म्हणजे सदरील उपप्राचार्य हे संस्था अध्यक्षांचे जावई आहेत, तर वनस्पती शास्त्र विभागातील प्राध्यापक हे प्राचार्यांचे दुसरे नातेवाईक असल्याचे कळते. यामुळे या दोघांवर काही कार्यवाही होते की नाही याकडे शिक्षण क्षेत्रात सर्वसामान्यांचेही लक्ष लागलेले आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.